जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मागच्या आठवड्यापूर्वी एक मोठी अपडेट आली होती की एसटी महामंडळामध्ये भरती निघाली फार मोठ्या प्रमाणात. 17,450 या पदांची भरती निघलेली मित्रांनो आणि निघणार आहे मित्रांनो. तर भरतीची संपूर्ण अपडेट तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता ही भरती निघलेली आहे, तर पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला न्यूज शेअर करून पण सांगितलेलं आहे मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जी भरती निघालेली आहे msrtc bharti ST महामंडळ, आता ही भरती निघलेली आहे तर सर्वांच्या मनामध्ये एक उत्सुकता निर्माण झालेली असेल की ही जी भरती निघलेली आहे ही नेमकं परमनंट आहे का कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनुसार आहे. आता हेच महत्त्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला हे न्यूजचा व्हिडिओ पण तुम्हाला या स्क्रीनवरती शेअर करून दाखवणार आहे. ही भरती परमनंट आहे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनुसार आहे. आणि मित्रांनो, ही जी भरती निघाली फार प्रमाणात मोठ्या प्रमाणात भरती 17,450 पदे भरण्यात येणार आहे. आणि ही जी भरतीचा फॉर्म आहे, ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे तर हा फॉर्म 2 ऑक्टोबर रोजी ओपन होणार आहे, म्हणजे सुटणार आहे. तुम्ही 2 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. म्हणजे तुम्ही 2 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्मची मुदत आहे, तर तोपर्यंत तुम्ही ज्या विद्यार्थ्यांकडे बॅच बिल्ला नसेल, ड्रायव्हिंग लायसन नसेल तर त्यांनी लवकरात लवकर ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या आणि बॅच बिल्ला काढून घ्या. तर बॅच बिल्ला कशा पद्धतीने काढायचा आहे तो पण व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या आठवड्यात किंवा उद्या तुम्हाला आपल्या चॅनलला तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर ते बॅच बिल्ला कसा काढायचा आहे तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर सर्वात अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर पाहूया आपण आज ही भरती निघलेली आहे 4,000 आपलं सॉरी 17,450 पदांची. आता ही जी भरती नेमकं परमनंट आहे का कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. एक न्यूज अपडेट आलेली मला, की न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला ह्यो व्हिडिओ मी शेअर करून दाखवणार आहे स्क्रीनवरती. तर व्हिडिओला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काय कळणार आहे मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आता ही जी भरती आहे 17,450 पदांची भरती, ही ड्रायव्हर, कंडक्टर, जे इतर अन्य पदं आहे, सहाय्यक निरीक्षक वगैरे टोटल पदांची भरती मित्रांनो. अतिशय उत्तम संधी आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्ही अभ्यासाला पण सुरुवात करा. ज्या विद्यार्थ्यांना कोणतं बुक घ्यायचं आहे अभ्यासासाठी माहीत नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ते लिंकचं बुक लिंक दिली आहे, त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही हे बुक खरेदी करू शकता मित्रांनो. तर जर आपल्या मोबाईल स्क्रीनवरती
एसटी महामंडळाच्या भरतीची घोषणा झाली खरी, पण विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनी केलेल्या कमेंट्समुळे मोठा सवाल निर्माण झाला आहे. एसटी महामंडळाने 17,450 कंत्राटी चालक सहाय्यक भरती जाहीर केली. भरतीची संख्या मोठी असली तरी पद्धतीवरून नाराजी व्यक्त केली जात आहे. यूट्यूब व्हिडिओवर आणि सोशल मीडियावर अनेक विद्यार्थ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी थेट प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्यांचे म्हणणे आहे की, साहेब, कर्मचाऱ्यांचा अंत पाहू नका, परमनंट भरती करा, वाहक भरतीसुद्धा सुरू करा. परिवहन मंत्र्यांनी तरुणाच्या अपेक्षा भंग केल्या आहेत. कॉन्ट्रॅक्ट पद्धती भरती बंद करून सरळ सेवा भरती करावी. एसटी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागण्या आणि थकबाकी तातडीने द्या. ही नाराजी केवळ विद्यार्थ्यांचीच नाही, तर सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांमध्येही दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांचा सवाल आहे की जुने कर्मचारी यांना वेळेवर पगार मिळत नसताना नवीन कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेवर तरी मिळणार का? कंत्राटी भरती ही तातडीने गरज पूर्ण करण्यासाठी राबवली जात आहे. मात्र परमनंट नोकरीची मागणी करणाऱ्या तरुणांच्या भावना नाकारताही येत नाहीत. कर्मचाऱ्यांचे प्रलंबित पगार, थकबाकी आणि इतर मागण्या तातडीने निकाली काढणे आवश्यक आहे. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरून होणारी नाराजी दूर करण्यासाठी स्पष्ट आश्वासन आवश्यक आहे. एसटीची भरती तरुणासाठी सुवर्णसंधी आहे, पण कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरून नाराजी वाढते. परिवहन मंत्री साहेब, विद्यार्थ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा लक्षात घेऊन तुम्ही योग्य तो निर्णय घ्याल. कॉन्ट्रॅक्टऐवजी परमनंट भरतीचा मार्ग मोकळा होईल का, या उत्तराची अपेक्षा आहे. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, तुम्हाला मी लाईव्ह न्यूज दाखवली होती की एसटी महामंडळ कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे की परमनंट आहे. तर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर प्लीज विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आणि लवकरात लवकर तुम्ही अभ्यासाला लागा आणि ज्यांनी बॅच बिल्ला काढला नसेल तरी आत्ता सुरुवातीला सुरुवात करा बॅच बिल्ला काढण्यासाठी आणि लायसन काढण्यासाठी. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.